की पंधराशे रुपये नाही, एकवीसशे रुपये आपण त्या ठिकाणी देणार आहोत.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. शिंदे साहेबांकडून धडाकेबाज निर्णय आता घेण्यात आलेला आहे. याचा थेट लाभ आता लाडक्या बहिणींना होणार आहे. आता डीबीटी मार्फत लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ता जमा केला जाणार आहे. दहा जिल्हे असून दहा जिल्ह्यांची नावे देखील आपल्याकडे आलेले आहेत. जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहे. कोणत्या जिल्ह्यात आता पहिल्या टप्प्यात लगेच वाटप सुरू होणार आहे ते देखील पाहण्यासाठी व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहायचा आहे. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाहीयेत, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकत नाही. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जे ऑलवरती टाकतील त्यांना त्यांच्या जिल्ह्याचे अपडेट, लाडकी बहीण योजनेच्या नियम, सर्व काय बातम्या सर्वात अगोदर पाहायला मिळतील. त्यांचे काही नुकसान होणार नाहीये. कारण आता पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेमध्ये काही महिला वगळण्यात येत आहेत, मोठमोठे बदल होत चाललेले आहेत. अशा अपडेट आपण लवकरात लवकर लगेच चॅनलवरती देत असतो. फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. कोणत्या जिल्ह्यात आता वाटप सुरू होत आहे त्या जिल्ह्यांची नावे पाहण्यासाठी व्हिडिओ देखील एकदम शेवटपर्यंत पहा व तुमचा जिल्हा कोणता आहे, कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता ते कमेंट करा. कमेंट करून तुमचा जिल्हा सांगितला की लगेच तुमच्या जिल्ह्याची अपडेट आपण देऊ. तर इथे पाहू शकता आता महत्त्वाची अपडेट. आता प्रतीक्षा संपली, लाडक्या बहिणींना मिळणार मोठा दिलासा. खूप दिवसापासून लाडक्या बहिणींना फेब्रुवारी हप्त्याची प्रतीक्षा होती, मात्र आता फेब्रुवारी हप्त्याची प्रतीक्षा संपलेली असून बहिणींसाठी एक नव्हे, दोन नव्हे तर तीन मोठ्या आनंदाच्या बातम्या देखील आलेल्या आहेत. त्या देखील आता आपण पाहणार आहोत. त्यातले त्या शिंदे साहेबांनी मोठा धडाकेबाज निर्णय घेतलेला आहे. यामुळे राज्यभरातील सर्वची सर्व महिला खुश झालेल्या आहेत. आता लाडकी बहिणीचा हप्ता तर मिळणार, त्यातली त्यात आता ऐकलंच असेल देवेंद्रजी फडणवीस साहेब काय म्हटले, एक हजार पाचशे हप्ता नाही तर आता दोन हजार शंभर रुपये भेटणार अशी माहिती देखील त्यांनी दिल्याचं पाहायला मिळत आहे. आता ती अपडेट तर पुढे पाहणार आहोत सविस्तर, आता कधी मिळणार आहेत त्याबाबत. त्यातली त्यात एक खुशखबर म्हणजे आता लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार आहे. त्याबाबत आता दहा पाच बँका पाहायला मिळत आहेत व दहा जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. त्या जिल्ह्यांची नावे देखील आता मी वाचून दाखवणार आहे. तुमचा देखील जिल्हा त्यामध्ये असू शकतो, त्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा व तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की सांगायचा आहे कोणता जिल्हा आहे. लगेच तुमच्या जिल्ह्याची अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळेल, हप्ता कधी मिळेल ती अपडेट. त्यातली त्यात इथे खुशखबर म्हणजे आता लाडक्या बहिणींना मोठी रक्कम तर मिळणार आहे. त्यातली त्यात पहिल्या टप्प्यामध्ये वाटप होणारा जिल्हा म्हणजे आपल्याला यवतमाळ जिल्हा पाहायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता मोठी खुशखबर मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला तर खूप दिवसापासून प्रतीक्षा आहे, मात्र सर्वात मोठी आनंदाची बातमी ही लाडक्या बहिणींसाठी यवतमाळ जिल्ह्यात तर आहेच, कारण की आता मोठा धडाकेबाज निर्णय हा राज्य सरकारने घेतलेला असून पहिल्या टप्प्यातच यवतमाळ जिल्ह्यात देखील वाटप केले जाईल. यवतमाळ जिल्ह्यामध्ये किती एक हजार पाचशे रुपये तर मिळणारच आहेत. त्यातली त्यात सध्या जर पाहायला गेलं तर एक हजार पाचशे रुपयांसोबत आठशे तीस तर जमा होतीलच. आता गॅस सिलेंडरचे पैसे देखील काही महिलांना मिळणार आहेत ते पाहायचंच आहे. बऱ्याच महिलांनी काल कमेंट केल्या आम्हाला योजनेचा लाभ मिळत नाहीये, गॅस सिलेंडर योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज देखील भरावा लागणार आहे. अजून काही माहिती देखील पुढे सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला एक हजार पाचशे रुपयांसोबत लगेचच आठशे तीस रुपये देखील हप्ता गॅस सिलेंडरचा जमा होईल. तुम्हाला आतापर्यंत गॅस सिलेंडरचे पैसे मिळालेत का नाही कमेंट करून हो किंवा नाही नक्की सांगायचे आहे. शंभर टक्के कमेंट करून सांगा. जर तुम्हाला मिळत नसतील तर त्यासाठी काय करायचे आहे, लगेच तुम्हाला पैसे कसे मिळतील ती माहिती तुम्हाला देणार आहे, त्यासाठी कमेंट करणे गरजेचे आहे. व जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना सर्वात अगोदर माहिती पाहायला मिळत जाईल. सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला देखील ऑलवरती टाका. आता इथे पाहू शकता पहिला जिल्हा यवतमाळ, पहिला एक हजार पाचशे रुपये तर मिळणारच आहेत. त्यातली त्यात आता पुढच्या जिल्ह्यांची देखील नावे सांगणार आहे, शेवटपर्यंत माहिती पाहिजे आहे. यवतमाळ जिल्ह्यातून देखील बऱ्याच लाडक्या बहिणींनी कमेंट केलेल्या होत्या, आता त्यांच्या कमेंटचा रिप्लाय आपण दिलेला आहे. मात्र आता ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळाला नसेल त्यांना देखील आता फेब्रुवारीच्या हप्त्यासोबत तो हप्ता मिळून जाईल, काही अडचण नाहीये, काही प्रॉब्लेम येणार नाहीये. आता पुढची अपडेट म्हणजे आता पुढे जिल्ह्यांची नावे सांगायची आहेत, त्यापूर्वी एक अपडेट आलेली आहे. आता जास्त रक्कम मिळणार असल्याची माहिती आहे. आता इथे पाहू शकता इकडे मुख्यमंत्री साहेबांचा फोटो आहे व त्यासोबतच इथे काय माहिती आहे, आता जास्त रक्कम ही लाडक्या बहिणींना मिळणार, मोठी आनंदाची आली गुड न्यूज. आता जर पाहायला गेलं तर आता जास्त रक्कम मिळणार म्हणजे सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर जो एक हजार पाचशे रुपयांचा लाभ मिळत असतो, आता त्यापेक्षा काही महिलांना जास्त लाभ मिळणार आहे. मात्र आता त्यासाठी देखील दोन नियम पाहायला मिळत आहेत, ते पूर्ण करावे लागतील, ते तर आपण सांगणारच आहोत, त्याकरिताच व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. दोन नियम जर पूर्ण झाले तर तुम्हाला एक हजार पाचशे नाही तर त्यापेक्षा जास्त रक्कम मिळेल. आता आता मी थोड्या वेळापूर्वीच तुम्हाला सांगितलं की जास्त रक्कम म्हणजे कसं, आता इकडे लक्ष द्या स्क्रीनकडे, मी तुम्हाला लिहून सुद्धा इथे दाखवत आहे, तुम्हाला व्हिडिओ समजावा म्हणून. तुम्हाला चांगल्या प्रकारे व्हिडिओ समजत आहे का नाही ते देखील कळवा, कारण की तुमच्यासाठी समजण्यासाठीच आपण अशा प्रकारे माहिती देत असतो. इकडे एकदम आपण जे आहे ते लिहून वगैरे तुम्हाला आता सांगत चाललेलो आहोत, कारण की तुम्हाला सर्व काही माहिती कळाली पाहिजे. व देवेंद्र फडणवीसजी साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजित पवारजी साहेब असतील, यांचे तुम्ही नक्कीच आभार मानू शकता, कारण की यांच्यामुळे लाडकी बहीण योजना आहे. यांच्याबाबत एक कमेंटमध्ये चांगली कमेंट नक्की करा. एकनाथ शिंदे साहेबांचे आभार मानू शकता, दुसऱ्या सरकारचे देखील आभार मानू शकता, जसे की पाहायला गेलं अजित पवारजी असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील. आता पाहू शकता जास्त रक्कम म्हणजे किती, एक हजार पाचशे तर मिळणारच आहेत, मात्र लाडक्या बहिणींना जास्त रक्कम म्हणजे आत्ताच मी सांगितलं आठशे तीस रुपये हे गॅस सिलेंडरचे मिळणार आहेत. यामुळे मोठी आनंदाची बातमी, दिलासा देणारी बातमी ही लाडक्या बहिणींसाठीच म्हणावं लागेल, लाडक्या बहिणींसाठीच ही खुशखबर म्हणावं लागेल. त्यातली त्यात पुढचा जिल्हा जर पाहायला गेला तर तो आपल्याला जिल्हा आपल्याला उत्तर महाराष्ट्राकडील नाशिक जिल्हा पाहायला मिळत आहे. नाशिक जिल्ह्यात देखील पहिल्याच टप्प्यात ही वाटप केले जाणार असल्याची माहिती सध्या स्थितीला तरी मिळत आहे. मागच्या वेळेचा हप्ता पहिल्या टप्प्यात अमरावती असेल, तसेच लातूर जिल्हा असेल, पुणे असेल या ठिकाणी मिळालेला होता. आता पहिला टप्पा फेब्रुवारीचा हप्ता नाशिक जिल्ह्यात देखील लवकरात लवकर मिळणार आहे. पहिल्या टप्प्यातच नाशिक जिल्ह्यामध्ये हे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. नाशिक जिल्ह्याची देखील यादीमध्ये आपल्याला जाहीर नाव देखील पाहायला मिळत आहे. अजून पुढच्या जिल्ह्यांची नावे पाहण्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट पाहायची आहे. त्यातली त्यात नाशिक जिल्ह्यात किती एक हजार पाचशे इकडे पाहू शकता. आता लक्षपूर्वक इकडे ऐका, स्क्रीनकडे लक्ष द्या. एक हजार पाचशे प्लस आठशे तीस, आता एक हजार पाचशे प्लस आठशे तीस याचा देखील लाभ जे आहे ते लाडक्या बहिणींना मिळणार आहे. आठशे तीस गॅस सिलेंडरचे पैसे व एक हजार पाचशे रुपये हा फेब्रुवारी महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता बऱ्यापैकी महिलांना जे आहे ते लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाहीये, त्यांना लाडकी बहीण योजनेतून काढण्यात येणार आहे, कारण की त्या निकषात बसणार नाहीये. ती काय आहे, कारण की आता ते देखील ऐका, कारण की जर तुम्ही दुसऱ्या योजनांचा जर लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहिणीचा लाभ नाहीये. आता फेब्रुवारीचा हप्ता काही महिलांना मिळणार नाहीये, यामध्ये तुमचे देखील नाव असू शकते का, तर त्यासाठीच इथून पुढची माहिती तुम्हाला ऐकायची आहे, कारण की दोन मिनिटाचा व्हिडिओ जर कट केला तर तुमचे मोठे नुकसान पाहायला मिळेल. त्यासाठी दोन मिनिटाचा व्हिडिओ आता राहिलेला आहे, त्यासाठी शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंट करून सबस्क्राईब करायची आहे, अपडेट देऊ. इथे पाहू शकता, जर लाडक्या बहिणी नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या लाभार्थी असतील तर यांना जे आहे ते लाडकी बहीण योजनेतून आता वगळण्यात येणार आहे. जर नमो शेतकरी योजनेचा तुम्हाला लाभ भेटत असेल तर आता लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाहीये, हे लक्षात घ्या. ही अट देखील तुम्हाला आता लक्षात घेणे गरजेचे आहे. जर तुम्ही या योजनांचा लाभ घेत असाल तर तुम्हाला दोन्हीपैकी कोणतीही एक योजना तुम्हाला सिलेक्ट करायची आहे, कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. जर नमोचा लाभ घ्यायचा असेल तर नमोचा घ्या, अन्यथा लाडकी बहिणीचा घ्यायचा असेल तर नमोचा लाभ तुम्हाला बंद करावा लागेल, तुम्हाला नमो शेतकरी योजनेपासून वंचित राहावं लागेल. ही अपडेट देखील लक्षात घेणे गरजेचे आहे, अन्यथा फेब्रुवारीचा हप्ता तुमचा बंद देखील होऊ शकतो. आता ज्या आहेत लाडक्या बहिणींची घरोघरी येऊन पडताळणी देखील होणारी अपडेट आता आपल्याला पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आता घरोघरी जाऊन तपासणी होणार आहे, कोणाकडे काय आहे. जर तुमच्या घरी चुकून हुकून सुद्धा एक वस्तू जी सापडली, आता ती कोणती वस्तू आहे ती सांगणार आहे. जर ती सापडली व तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर लवकरच तुमचा लाभ जे आहे ते एक ते दीड तासातच बंद होणार आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहणार आहेत, हे लक्षात घ्या. ती कोणती वस्तू आहे तर ती आहे कार. कार जर तुमच्या घरामध्ये चार चाकी वाहन असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाहीये, लगेच तुम्हाला वगळण्यात येईल, हे लक्षात ठेवा. जर तुमच्याकडे ही वस्तू असेल तर तुम्ही, कारण की आता त्यांनाच तपासण्याची गरज तुम्ही देखील पडू देऊ नका. जर तुमच्याकडे कार असेल तर तुम्ही ऑटोमॅटिक जे आहे ते माघार घ्या, कारण की ही लाडकी बहीण योजना गोरगरिबांसाठी आहे, गोरगरिबांचा फायदा होण्यासाठी आहे, कारण की मोठमोठ्या लोकांसाठी नाही आहे. आता पुढची अपडेट पाहू शकता, इकडे जास्त रक्कम मिळणार आहे लाडक्या बहिणींना. आता जास्त रक्कम तर आपण पाहतच आहोत, त्यातली त्यात पुढच्या जिल्ह्यांची नावे आता मी सांगणार आहे, पुढचे जिल्हे कोणते आहेत. आता जर पाहायला गेलं तर शिंदे यांनी धडाकेबाज निर्णय केलेले आहेत. आपण नाशिक जिल्हा पाहिला, तसेच इकडे यवतमाळ जिल्हा पाहायला असेल, यवतमाळ जिल्ह्यात देखील हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. पुढचा जिल्हा देखील आपल्याला जे आहे ते कोकण किनारपट्टीतील पालघर जिल्हा पाहायला मिळत आहे. पालघर जिल्ह्यात देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे पहिल्या टप्प्यातच वाटप केले जातील असा अंदाज आहे. पालघर या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये तर मिळणार. आता इथून पुढे महत्त्वाचे अपडेट आहे. आता जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, कोणते जिल्हे आता सिलेक्ट होणार आहे, तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहायला मिळेल. आता लाडकी बहीण योजना दिलासा देणाऱ्या तीन निर्णय तर आपण पाहिलेले आहेत, त्यातली त्यात आता जिल्हा जर पाहायला गेलं पालघरची तर अपडेट पाहिलेली आहे. पालघरमध्ये एक हजार पाचशे रुपये तर वाटप होणार, त्यातली त्यात आता आठशे तीस रुपये देखील गॅस सिलेंडरचे हे वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. ही एक दिलासा देणारीच गुड न्यूज पालघर जिल्ह्यासाठी म्हणावं लागेल, एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. आता सांगली जिल्ह्यात देखील वाटप केले जाणार आहे.
सांगली जिल्ह्याचा विचार केला तर आता प्रतीक्षा संपणार आहे. सांगली जिल्ह्यात देखील फेब्रुवारीचा हप्ता पहिल्या टप्प्यात लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती देण्यात येण्याचं काम आपल्याला आता हे पाहायला मिळणार आहे. सर्वात मोठा निर्णय आता हा म्हणावाच लागेल, कारण की मोठी अपडेट ही आलेली आहे. अजून काही जिल्ह्यांची नावे आपण पुढे सांगणार आहोत. या चॅनलवरती पुढच्या एक ते दोन तासामध्ये आता एक नवीन व्हिडिओ येणार आहे. त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात जास्त रक्कम मिळणार आहे, दोन हजार शंभर रुपये लाडक्या बहिणींना कधीपासून मिळणार आहेत, त्याबाबतची सर्व काही अपडेट तुम्हाला पाहायला तर मिळणार आहे. त्याकरिता सबस्क्राईब करायचे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जर तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला चांगले अपडेट सर्व काही पाहायला मिळतील. एकनाथ शिंदेजी यांनी काय निर्णय घेतलेले आहेत ते निर्णय देखील आपण सांगितलेले आहेत. मोठ्या खुशखबर देखील काही जिल्ह्यांसाठी आलेले आहेत. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.